नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये महादेवाच्या शिवलिंगाची पूजा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी करणार आहोत तेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पहिल्या श्रावण सोमवारी पूजा कशी करावी, शिवामुठ कशी अर्पण करावी, कोणती शिवामुठ कोणत्या सोमवारी अर्पण करावी आणि शिवामुठ अर्पण करताना मंत्र काय म्हणायचा, शिवामुठ केलेले धान्य दुसऱ्या दिवशी काय करावे, या संपूर्ण विषयाची माहिती थोडक्यात आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर पहा, अमावस्या झाल्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते आणि पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025 रोजी या दिवशी आहे. श्रावण महिन्यात एकूण 4 सोमवार आलेले आहेत आणि प्रत्येक सोमवारी आपल्याला महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करून आपल्याला शिवामूठ त्या त्या सोमवारी व्हायची आहे. प्रत्येक सोमवारी पूजा मांडणी करायची आहे आणि ही पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी आपण सकाळी जेव्हा पूजा करतो त्यावेळेस पूजा करून आपल्याला ती उचलून घ्यायची आहे. तर बघा, सर्वात अगोदर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणी जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. खाली रांगोळीनं स्वस्तिक काढून घ्यायचा, हळदी कुंकू त्याच्यावर वाहून घ्यायचं, त्याच्यावर पाट किंवा चौरंग आपल्याला ठेवायचा आहे. त्यावर एक स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा. पांढरा कपडा असेल तर पांढरा कपडा अंथरा आणि जर तुमच्याकडे पांढरा कपडा नसेल तर तुम्ही त्याऐवजी लाल कपडा तुम्ही अंथरू शकता. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून आपल्याला अग्नीच्या साक्षाने पूजा करायची असते. यानंतर आपल्याला सर्वात पहिले गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण प्रथम गणपती बाप्पाची पूजा करतो. यासाठी 2 जोड नागिरीचे पानं घ्यायचे आहेत. गणपती बाप्पाच्या मूर्तीला आपण अगोदर पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर गणपती बाप्पा स्वरूप तुम्ही सुपारीची मांडणी करा. सुपारीला गणपती बाप्पा मानून सुपारीचा अभिषेक करून जोड नागिरीच्या पानावर तांदूळ टाकून गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. जर का तुम्ही सकाळी गणपती बाप्पाला अभिषेक घातला असेल तर पुन्हा अभिषेक घालायची गरज येत नाही. यानंतर गणपती बाप्पाला हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करायचे आहेत. दुर्वा जे फूल तुमच्याकडे असेल ते फूल अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये शिवलिंग घ्यायचे आहे. शिवलिंग ही नेहमी भरीव असावी, पोकळ शिवलिंग नसावी. त्याचप्रमाणे आपल्याला शिवलिंग ही आपल्या अंगठेपेक्षा जास्त मोठी नसावी. शिवलिंग ठेवताना तिचा निमुळता जो भाग आहे हा भाग नेहमी उत्तर दिशेला करून ठेवायचा आहे. देवघरात देखील शिवलिंग ठेवताना महादेवाचा निमित्त भाग हा उत्तरेकड करायचा आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगावर 5 पळ्या स्वच्छ पाणी घालायचं आहे. ओम नमः शिवाय हे 5 वेळेस म्हणायचं आहे आणि यानंतर तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे किंवा कच्चं दूध घ्यायचं आहे. अभिषेक करताना शिवलिंगावर कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. चुकूनही तापवलेल्या दुधाचा किंवा तापून गार केलेल्या दुधाचा चुकूनही अभिषेक करायचा नाही. या ठिकाणी तुम्ही गळती पात्र लावून देखील अभिषेक करू शकता. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही अभिषेक करताना करायचा आहे. त्यानंतर तुम्ही शिवलिंगावरती पाण्याची धार लावून तुम्हाला जोपर्यंत मंत्राचा जप करायचा आहे तोपर्यंत पाण्यानं अभिषेक करू शकता. त्यानंतर शिवलिंग उचलून घ्या, स्वच्छ कपड्यानं पुसून घ्या. पुन्हा या ठिकाणी आपल्याला एक ताट ठेवायचं आहे. तुम्ही ताट तांब्याचं ठेवा किंवा स्टीलचं ठेवा किंवा चांदीचं ठेवा, कारण आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे. आणि ही शिवमूठ अर्पण केल्यानंतर ती एका ताटलीमध्ये ते धान्य जमा होतं, ते आजूबाजूला पसरत नाही. शिवलिंग आपल्याला थोडंसं अक्षरधार ठेवून ठेवून घ्यायचं आहे. यावर आपल्याला जे आपल्याकडे रुद्राक्षाची माळ आहे ती आपल्याला घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीवर पांढरे भस्म लावायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला पांढरे फूल, गोकर्णीचे फूल, बेलाचं पान, बेलाचं फळ अर्पण करायचं आहे आणि धोत्र्याचं फूल तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकता. बेलाचं पान, बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करू शकता. आणि यानंतर तुम्ही 108 बेलाचे पान शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. जर का तुम्हाला घरी पूजा करायची नसेल, तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाची पूजा करायची आहे. आता बेलपत्र वाहत असताना बेलपत्र नेहमी त्रिदल असावं. बेलपत्र अर्पण करत असताना ते नेहमी पालथे अर्पण करावे. बेलाचा देठाचा समोरचा भाग हा आपल्या समोर असावा. 2 पानाचं किंवा 1 पानाचं किंवा फाटलेलं हे बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं नाही. त्यानंतर धोत्र्याचं फळ हे महादेवाला अतिशय प्रिय आहे. तुम्हाला जर प्रत्येक श्रावण सोमवारी हे फळ मिळालं ते फळ तुम्ही अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्ही काही सेवा देखील करू शकता. 108 वेळा मंत्राचा जप तुम्ही करू शकता. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. यानंतर पहिली शिवामूठ तांदूळ आहे. तांदूळ घेताना ते नेहमी अखंड असावेत. धान्य घेताना ते आपल्याला नीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर धान्य कोरडं अर्पण करायचं नाही. त्यानंतर आपल्याला हे तांदूळ मुठीत घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने आपण शिवमूठ शिवलिंगावर अर्पण करायची आहे. असं आपल्याला हे 3 वेळा धान्य घ्यायचं आहे आणि 3 वेळा ही शिवामूठ व्हायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ असते. आपल्याला प्रत्येक सोमवारी त्या त्यावेळी शिवामूठ आपल्याला धान्य स्वच्छ करून नेहमी प्रमाणे अर्पण करायची आहे. शिवामुठीचा मंत्र: शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा देर भावा ननंद जावा भ्रातारा नावडतीचा आवडतीचा कर रे देवा असे मंत्राचा जप करून अशी प्रार्थना करावी. प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवमूठ वाहत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला प्रसाद दाखवायचा आहे. मग तुम्ही खडीसाखर, दूध साखर, एखादं फळ तुम्ही या ठिकाणी नैवेद्य म्हणून ठेवू शकता. एका छोट्या लोट्यात पाणी भरून ठेवायचं आहे. यानंतर सर्वात शेवटी आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला महादेवाची आरती करायची आहे. पहिली आरती तुम्ही गणपती बाप्पाची करू शकतात, दुसरी आरती म्हणजे महादेवाची. यानंतर आपल्याला प्रत्येक श्रावण सोमवारी महादेवाच्या शिवलिंगाची अशीच नेहमीप्रमाणे पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आपली पूजा संपन्न होते. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या पस्तोर आमचे लवकरात लवकर व्हिडिओ येऊन जातील. आणि हो, कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हर हर mahadev.